व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गायत्री भिवाजी सजगणे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. शिक्षक दिन हा आप हा सण आपण साजरी करण्यासाठी येथे जमलो आहे. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. शिक्षणाचा खरा अर्थ गुरुमुळे कळतो. शिक्षणाचा खरा अर्थ गुरुमुळे घडतो. आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. भारतातील शिक्षक म्हणजे सर्वपल्ली राधाकृष्ण यांची यांची जयंती. ही जयंती आपण ही जयंती आपण शिक्षक दिन म्हणून साजरी करतो. प्रत्येकाच्या जीवनात शिक्षकाचे स्थान हे अनन्यधारक असते. शिक्षक हे आपल्या जीवनाचे खरे मार्गदर्शक असतात. ते आपल्याला ज्ञान देतात, आपल्यावर संस्कार करतात. ज्योत पेटवण्यासाठी समेत वात हवी. ज्योत पेटवण्यासाठी समेत वात हवी. चांदणं पाहण्यासाठी आकाशात रात हवी. चांदणं पाहण्यासाठी आकाशात रात हवी. आणि ध्येय गाठण्यासाठी शिक्षकाची साथ हवी. ध्येय गाठण्यासाठी शिक्षकाची साथ हवी. देवदेवतांपेक्षा श्रेष्ठ शिक्षक असतात. कुठल्याही कठीण परिस्थितीला सामोरे जायचे वळण ते आपल्याला देतात. भारतात प्राचीन काळापासून गुरु शिष्य परंपरा. गुरु हेच आपल्याला योग्य मा मार्ग दाखवतात. गुरु विना कोण दाखविल वाट. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागाने आम्हाला जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागाने आम्हाला जीवनाचा मार्ग दाखवला. दिला आम्हाला ज्ञानाचा भंडारा, केली आमची भविष्यवाणी तयार. दिला आम्हाला ज्ञानाचा भंडारा, केली आमची भविष्यवाणी तयार. आम्ही आभारी आहोत गुरूंचे, ज्यांनी आम्हाला घडविले. आम्ही आभारी आहोत गुरूंचे, ज्यांनी आम्हाला घडविले. गुरु हा माझ्या जीवनातील ज्ञानाचा सागर आहे. त्यांनी माझ्या जीवनाला आकार दिला आहे. गुरु हेच आपले खरे शिक मार्गदर्शक व मित्र असतात. आपण चूक चूक केली की ते आपल्याला शिक्षा ही देतात. चांगले वाईट यातील फरक ते सांगतात. शिक्षक हे समाजाचे शिल्पकार आहेत, म्हणून आपण आयुष्यभर त्यांचे ऋणी राहूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.